या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनमॉन इंद्रधनु सोलापु, सोलापूर सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित नवीन भव्य शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसच्या वतीनं सोमवार पासून इच्छुकांच्या मुलाखतीनं सुरुवात करण्यात आली दरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना भाजपवर जोरदार टीकाचं सोडलं केंद्रात राज्यात भाजपाची सत्ता आहे तरी देखील सोलापूर जिल्ह्यात भाजपाला अपेक्षित यश मिळवता आलेलं नाही याचं भाजपनं आत्मचिंतन करावं असं खासदार प्रणिती शिंदे यांनी म्हटलंय बदलत्या राजकीय वातावरणात राजीनामा पक्ष बदल नवा पक्ष अशा नव्या समीकरणात काँग्रेसनं आपला करिश्मा कायम ठेवल्याचं दिसून आलं काँग्रेस भवन इथं सोमवार पासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू झाल्या खासदार प्रणिती शिंदे शहराध्यक्ष चेतन नरोटे ज्येष्ठ नेते माजी आमदार विश्वनाथ चाकोते प्रकाश सलगुलवार माजी महापौर सुशील आबोटे अलका राठोड प्राध्यापक अशोक निंबर्गी सुनील रसाळे यांनी मुलाखती घेतल्या प्रसार माध्यमांची बोलताना खासदार प्रणित शिंदे यांनी भाजपसह हो विरोधकांवर कडाडून आणि घणाघाती टीकास्त्र सोडलं आज आणि उद्या काँग्रेस पक्षात जे निवडणूक लढायला इच्छुक आहेत त्यांच्या आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मुलाखती आजपासून घेतोय आणि आज आणि उद्या हे दोन दिवस आम्ही दिले एक दिवसामध्ये काँग्रेसचे दोन विद्यमान नगरसेवक ही काय पहिली वेळ नाही की लोकपक्ष सोडून गेलेत म्हणजे दोन हजार जेव्हापासून बीजेपी सत्तेत आले तेव्हापासून वोट चोरी नाही लोक चोरी त्यांची चालूच आहे आणि मला या गोष्टीचा आश्चर्य वाटतोय की केंद्रात आणि राज्यात त्यांची सत्ता असूनही अमाप पैसे असूनही साम दाम दंड सगळ सगळे असूनही त्यांना नगरसेवक साठी उमेदवार मिळत नाहीत ही आश्चर्याची बाब आहे आणि त्यांना काँग्रेसचे उमेदवार पळून घेऊन जावे लागतात लागता ही मला क्यू येते आणि आश्चर्यचकित मी त्यावर येते की त्यांना आमचे उमेदवार लागतात सत्तेत असताना सुद्धा त्यांच्याकडे उमेदवार नाही आहेत ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे त्यांच्यासाठी आणि मला असं वाटतं की जे गेलेत सोडून पक्ष सोडून आधी जे गेलेत पक्ष सोडून त्यांचे त्यांचं काय झालंय हे तुम्हाला दिसत आहे मी मला तुम्हाला ते सांगण्याची गरज नाही आहे आणि काँग्रेस मुक्त भारत करणारे जे आहेत जे फुशारक्या मारतात ते आज काँग्रेस युक्त बीजेपी करतात ह्याचा मला कुठेतरी आनंद होतो भाजप असं म्हणणं होतं की काँग्रेसला उमेदवार सुद्धा मिळणार आणि आमचे उमेदवार ते घेऊन चालेल म्हणजे हे स्पष्ट आहे की कोणाला मिळत नाहीये हे स्पष्ट आहे हे तुम्ही बघता की काल जे सोलापूर जिल्ह्यात घडलं कि धाडकन तोंडावर पडले भाजप भाजपच्या विरोधात जेवढे पक्ष एकत्र झालेले मते आधारे असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल किंवा त्यांच्या दोन कुब्र असलेले पक्ष आहेत त्यांनी ते सत्तेत आले पण भाजप ही तोंडावर पडले एक अहंकार जो आहे तो लोकांना बरोबर कळत असतो जसं मी म्हणाली जे पक्ष सोडून जातात त्यांची काय परिस्थिती दुसऱ्या पक्षात झाली आहे सोलापूरच घ्या तुम्ही अं मला कोणाची नावं घ्यायची नाहीत पण तुम्हाला दिसतं आणि जनतेला बरोबर कळत असतं आज कोणतं अमिष दाखवून भाजप किती पैशांचा अमिष दाखवून सगळा काही आपल्या देशात पैशांचा खेळ नसतो आणि हे करे लोक बरोबर त्यांची जागा मिळवण्यात यशस्वी झाले पण मिळवण्यात लोकसभा पण बघा वन साईड झालेला महाविकास आघाडीला त्याच्यानंतर मॅन मशीन मशीनरी आणि मनी ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून ते सत्तेत आले ती काय विधानसभा निवडणूक भाजप सत्तेत आली नेते वोट चोरी लोक चोरीच्या माध्यमातून हे सगळे फेक निवडून आलेले खर तर आमदार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बिहार बघा बिहारचं उदाहरण घ्या सगळीकडे आपल्याला दिसून येतं कालच्या निवडणुकीत पण काही ठिकाणी जिथे आमचे उमेदवार जास्त होते तिथे त्यांनी फेर परत वोटिंग घेतलं आणि जेव्हा आमचे उमेदवार घरी गेले घरी गेले आणि तेव्हा त्यांनी ते मेनिप्युलेट केलं मध्ये आणि म्हणून तुम्हाला आणि मग तिथे त्यांचे दोन प्लस तीन प्लस म्हणजे कशा पद्धती ते करता तुम्ही बघा बघा प्रशासन पण पूर्णपणे त्यांच्या त्यांच्या दबावाखाली आहे मी म्हणत नाही कारण आपले ऑफिसर्स हे चांगले आहेत सगळे पण दबाव एवढा प्रचंड आहे की त्यांना सकाम व्हावं लागतं त्यांना त्यांच्या ह्याच्यात काम करावं लागतं सोलापुरात आम्ही महाविकास भाजप विरोधी जेवढे आहेत पक्ष त्यांच्या सोबत एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी महानगरपालिका लढत आहोत काल आमची मीटिंग झाली आणि सूज सूज तर काही उतरेल तुम्हाला म्हंटल तो कि अहंकार जो आहे त्यांना वाटतं कोणालाही विकत घेऊ शकतात काहीही विकत घेऊ शकतात ही हा जो त्यांचा विचार करण्याची क्षमता इथून दिसून येते कि ते किती अहंकारी असतील किंवा किती मटेरियलिस्टिक असतील की सगळ्या गोष्टी पैशांनी विकत आपण घेऊ शकत नाही आणि तुम्ही बघा थोडे दिवस आता राहिलेत आता हा कुठेतरी वर जो खाली तो त्यांचा सुरू झालाय आणि तुम्हाला दिसेल काही दिवसात की पूर्ण गेम आता उलटा होईल आणि पुन्हा एकदा मला असं वाटतं जे गेलेत ते त्यांचे काल आमची मीटिंग झाली त्याच्यामध्ये डिस्कशन झालं बऱ्याच सीट्स वर आमची चर्चा झाली आणि मला असं दोन दिवसात तुम्हाला तुम्हाला म्हणते भाजप विरोधात जेवढे आहेत तेवढे सगळ्यांच्या सोबत आम्हाला एकत्र येण्यास काही आणि जे जे भाजपचे भाजपकडे गेले जे लोक भाजपनी ज्यांना तिकीट दिली नाही आहेत बंदखोर असतील त्यांच्यासाठी पण आमचे त्यांना समजा आणि ते काँग्रेस आहेत फक्त त्यांनी काँग्रेसची विचारसरणी स्वीकारायची त्यांची त्यांची इच्छा असायला पाहिजे अजून तो ती चर्चा त्या ठिकाणी चालू आहे जे मी म्हणाली बीजेपीच्या विरोधात जागा वाटपाचा फॉर्म्युला काय चेतन भाऊ त्या बैठकीसाठी होते जवळपास नव्वद टक्के हे रात्री अकरा पर्यंत सगळं चाललेलं आहे आणि काही फक्त प्रभाग राहिले शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणून आम्ही जनतेसमोर येऊयात आणि जे आमचे काही आपले असतील सगळ्यांना तर तिकीट मिळणं शक्यच नाहीये आणि ते काय करतात आता बघूयात त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे आज त्यांच्यात एवढे नेते आहेत आणि इगोचा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय त्यांच्या पक्षात कोण कोणाचं काय काय तालमेलच नाही आहे जे तुम्हाला तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त चांगलं कळते परिस्थिती आणि कोणाला काय कोणाचं काय कोण जुने कोण नवीन कोण बाहेरून आले हे सगळं त्या पक्षात जेवढं होत आहे तेवढं कोणत्याही पक्षात नाही आमचा पक्ष मजबूत आहे दिग्गज लोकांना दरम्यान इच्छुकांनी काँग्रेसनं उमेदवारी दिल्यास प्रभागाचा विकास साधण्याची ग्वाही देत विजयाची खात्री व्यक्त केली